मतदान करण्याची त्यांची इच्छा अपूर्णच राहिली. अकस्मात मृत्यूने गावावर शोककळा. 32 रायगड लोकसभा मतदारसंघात सोमवारी मतदान प्रक्रिया सुरू असताना महाड तालुक्यात एक दुःखद घटना समोर आली असून मतदान केंद्राबाहेरच एका वृद्ध मतदाराचा अकस्मात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. महाड तालुक्यातील दाभेकर कोंड येथील किंजळोली बुद्रुक मतदान केंद्राजवळील ही घटना असून मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आले असताना मतदान केंद्रापासून काहीच अंतरावर प्रकाश चिनकटे या वृद्ध इसमाचे दुःखद निधन झाल्याची घटना सकाळी 9च्या दरम्यान घडली. चिनकाटे हे दाभेकर कोंड गावचे रहिवासी होते. तसेच ते मधुमेह व रक्तदाबाचे रुग्ण असल्याची माहिती देखील समोर आली आहे. मतदानासाठी आले असता अचानक अस्वस्थ वाटू लागल्याने चक्कर येऊन ते जागीच कोसळले. त्यांना उपचारासाठी महाड येथील खाजगी रुग्णालयात आणण्यात आले होते, पण दुर्दैवाने उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या या अकस्मात निधनाने दाभेकर कोंड गावावर शोककळा पसरली आहे. Bureau report, Tej Marathi news.